आज आमची आजी चालले भाजी आणायला. उद्या येणार आहेत आमचे नाना, तर नानांसाठी भाजी आणायला आजी चालले. तर आमची आजी बघा कशी सजून चालली. आता भाजी आणायला जायची रानात, मग तर नीट गेलं पाहिजे, कारण पावसाळ्याचे दिवस आहे. तर रामकृष्ण हरी मंडळी, आणि आज आहे आपला चौथा दिवस. तर आज करायला काहीच नव्हतं, मग मी लय वैतागलेलो. मग लक्षात आलं का अरे एक गोष्ट आहे. तर आता ती एक गोष्ट घ्यायला मला जायला लागेल घरात. आणि घरामध्ये आमच्या आहे अंधार, तर लाईट लावून मी पहिलं अंधारात डब्याचाच पडायला गेलो. तर पहिल्याच डब्यात होती आमची भेळ. तर मग भेळ घेतली, कांदा घेतला आणि मिरच्या घेतल्या. तर त्या मस्तपैकी बारीक करायचं आणि एकत्र करायचं आणि मस्तपैकी ताव मारायचा. तर ताव मारता मारता लक्षात आलं की आमच्या घरात बारीक बाळ आहे, तर त्याला पण द्यावं. तर मग त्याला पण टाकलं आणि मग तिथून म्हणलं लेखीच्या घरी जा.
तू मांजरीला हात लावतो ना बाळा? कसा हात लावतोय दाखव. तू डेंजर आहे ना एकदम. आयुष्यपत तू मारितोय पण मांजरीला. आयुष्यपत लय डेंजर आहे.
तर घरी येऊन चहा पितत होतो की आमचा बकरू लागला वरडायला, कारण की त्याला आजी दिसेना आमची. तर आजी गेल्या माहेराला, आजी काय उद्याशिवाय येतच नसते. मग त्याला मी म्हणलं पडाईत नेऊन बांधावं. मग पडाईत नेऊन बांधलं.